आहार म्हणजे काय की आपल्याला काळामध्ये मागं जायचं आहे.
ओके.
आपलं जे जेवण होतं महाराष्ट्रीयन, आपलं भारतीय जेवण आहे, हे अतिशय छान होतं की जे चौरस आणि अत्यंत पौष्टिक असं, पण आपण त्याची पूर्णपणे कालाच्या ओघामध्ये वाट लावून टाकली.
हं. हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल काय, आपलं जेवण काय, महाराष्ट्रीयन जेवण वरण भात भाजी पोळी आमटी उसळ, हे आपलं जेवण होतं.
हं. हं.
आपण काय करतो, त्या पोळीवरती भरपूर तूप, मग त्या आमटीमध्ये तूप, बटाटे भरपूर, आलं का लक्षात?
हं. हं.
प्रत्येक गोष्टीमध्ये साखर, वरनं आम्हाला पापड पाहिजे, वरनं आम्हाला लोणची पाहिजेत, वरनं आम्हाला कुरड्या पापड्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या अपायकारक आहेत. पण बेसिक आपलं जे जेवण आहे, भाकरी भाजी, थोडासा चवीपुरता वरण भात, हे अत्यंत उपयुक्त आणि अतिशय आहारपूर्ण आणि न्यूट्रिशनली व्हेरी इम्पो गुड असं आपलं जेवण आहे.
ओके. हं, हं. हं.
सो आपल्याला काय करायचं आहे, काळाच्या ओघात थोडं मागं जायचं आहे. थोडक्यात सांगतो, जी गोष्ट जिभेला चांगली लागते ती हृदयाला चांगली लागत नाही.
हं.
का? कारण जी गोष्ट जिभेला चांगली लागते त्यात असतात कर्बोदकं, म्हणजे कार्बोहायड्रेट्स, म्हणजे पर्यायाने साखर, किंवा दुसरं फॅट्स.
हं.
फॅट्स म्हणजे काय, आज तुला सांग, तुझ्या घरी तू बिर्याणी केलीस, तुझ्या मुलाला सांगितलं मला बिर्याणी पाहिजे, आणि एक तू बाहेरची कुठल्या तरी फेमस बिर्याणी आणलीस, ती फेमस बिर्याणीच त्याला आवडते.
हं.
का बरं? कारण ती डालडात केलेली असते, ती वनस्पती, त्यात फॅट्स असतात, आणि ज्या गोष्टीमध्ये फॅट्स आहेत ती गोष्ट जिभेला चांगली लागते.
हो. हं.
त्यामुळं फॅटयुक्त गोष्टी अवॉइड करायच्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट, कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदके, तांदूळ आणि तांदूळजन्य पदार्थ हे कमी करायचे.
हं. ओके.
आपलं महाराष्ट्रीयन जेवण किंवा भारतीय जेवण हे आपण सकाळ सुरुवात होते आपली शुगरने आणि कार्बोहायड्रेटने, आणि अंत होतो पण शुगरनेच. सकाळी उठलं की आपण पोहे खाणार, मग नंतर काय डोसा, उत्तप्पा, इडली, तू कुठल्याही पदार्थाचं नाव घे आपल्या महाराष्ट्रीयन ब्रेकफास्टचं, ते सगळे कार्बोहायड्रेट्सने परिपूर्ण आहेत.
हं, हं.
शिरा, सगळंच. सो ह्या गोष्टींचं प्रमाण कमी झालं पाहिजे.
मग त्याला पर्याय काय?
नाही, त्याला हेल्दी पर्याय आहेत ना, की तुम्ही सकाळी उठून काहीतरी सूप घ्या किंवा कुठल्याही स्वरूपाचा, आता आजकाल एक दलिया नावाचा पदार्थ मिळतो, which is very healthy, त्याची तुम्ही खिचडी करून खा, अगदी नॉर्मल खिचडी खाण्यापेक्षा.
हं.
तुम्हाला नॉर्मल अगदीच सांजा किंवा उपमा खायचा, त्याच्याऐवजी तुम्ही भगर खा.
हं. ओके.
जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही अंड्याचं व्हाईटचं एकचं ऑमलेट करून खा.
हं. हं.
अगदीच गेला बाजार तुम्ही सॅलड घ्या किंवा सूप घ्या.
हं.
आज आपण वरण म्हणतो, वरण किंवा आमटी, what is it? तेच कुठल्या तुम्ही पाश्चात्यांना विचारते म्हणते lentil soup, very high in protein content. आपल्याकडं सगळं आहे, फक्त ते आपल्याला दुसरं कोणीतरी सांगायला लागतं तेव्हाच आपल्याला ते पटतं.
हं, हं, हं.
सो ह्या स्वरूपाचे खूप पर्याय आहेत. जेवणातलं भाताचं प्रमाण कमी करा. भाताच्या ऐवजी तुम्ही, आणि हां दुसरी गोष्ट, ते ब्राऊन राईस, हातसडीचा rice, this is all marketing gimmick आहे.
हं, हं, हं. okay.
त्याच्यामध्ये थोडंसं तुझा न्यूट्रिशनल इंडेक्स जास्त असतो, पण बऱ्याच वेळेला आपल्याकडे आजकाल जो ब्राऊन राईस म्हणतात तो ब्राऊन कलर घालून करतात.
हं.
ह्याची कल्पना आहे तुला? ब्राऊन ब्रेड आहे, तो ब्राऊन ब्रेड हा गव्हाचा न करता त्याच्यामध्ये रंग घालतात मैद्यामध्ये.
नो.
सो आपल्याला माहीत नाही.
हो.
त्याच्यामुळे जे आपल्या रोजच्या डाएटमध्ये जे काही आपल्याला हेल्दी खाता येईल ना ते खायचं.
हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, कमी खायचं.
हं.
आता आमच्याकडे एक मेडिटरेनियन डाएट नावाचा प्रकार आहे.
हं.
म्हणजे काय, भूमध्य समुद्राच्या आजूबाजूला जे जेवतात ते, म्हणजे ते काय खातात, ऑलिव्ह, हे नट्स अँड फ्रुट्स.
हं.
अहो, पण आम्हीच ह्याला पूर्वी कंदमुळं आणि फळांचा आहार म्हणायचो आणि त्या तेच खाऊन आपले जे ऋषीमुनी होते हे शंभर दीडशे दोनशे वर्ष जगायचे.
हं. हं.
आपण ते विसरलो. परत आपल्याला कोणी पाश्चात्यांनी सांगितले, आपल्याला ते भारी वाटतं. So just we have to go back.
हं.
आणि तोंडाला कुलूप लावल्याशिवाय कुठल्याही प्रकाराने आपल्याला आरोग्याची वाटचाल करता येत नाही. त्यामुळं कमी खा, हेल्दी खा.
हं. हं.
लंचमध्ये तुम्ही, म्हणजे आमच्याकडे म्हणतात की have a breakfast like an emperor, lunch like a king and dinner like a pauper.
हं.
म्हणजे काय की संध्याकाळचं जे जेवण आहे ना ते अत्यंत कमी पाहिजे.
हं.
आप आपल्या वेदांमध्ये, जैन धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये काही गोष्टी सांगितल्यात की सूर्यास्ताच्या नंतर जेवायचं नाही.
ओके. हं.
आज सूर्यास्ताच्या नंतर न जेवणे is a very scientific thing. का की तुम्ही सूर्यास्ताच्या आत जेवलात मग तुम्हाला झोपायला चार एक तास आहेत.
हं.
सो ज्या काही आपण जेवल्यानंतर कॅलरीज निर्माण होतात, एनर्जी तयार होते. एक लक्षात घे, एनर्जी ही शाश्वत आहे, it is indestructible.
हं.
ही फक्त एका फॉर्ममधनं दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्व्हर्ट होते, बरोबर?
हं. हं.
मग काय होतं, जर तुम्ही कॅलरीज वापरल्या नाही तर ते गेट कन्व्हर्टेड टू फॅट. मग ते फॅट अक्युमुलेट कुठं होतं?
हं, हं, हं.
तुमच्या कोरोनरी आर्टरीजमध्ये, आणि त्याने हृदयविकार होतो. तुमच्या पॅनक्रियाजमध्ये ते फॅट जातं, डायबिटीस होतो. तुमच्या लिव्हरमध्ये जातं, फॅटी लिव्हर होतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत फॅटशी रिलेटेड.
हं.
सो तुम्ही सात वाजता अलीकडे जेवलात की नऊ दहाला तेव्हा तुम्ही झोपता, तोपर्यंत ते वापरलं जातं. आज शतपावली म्हणायचं आपल्याला, आपले आजी आजोबा काय सांगायचे, हे झोपू नको, जा शतपावली करून ये.
हं. जेवणात.
आज त्या शतपावलीला आम्ही म्हणतो की you have a night time walk, की ज्याच्यान्वये तुमच्या ज्या तयार झालेल्या कॅलरी आहेत त्या कन्झ्युम होतील.
हं.
सो हे एवढं. आणि सकाळी सूर्य सूर्योदयाच्या नंतर जेवायचं, खायचं.
हं.
ह्यालाच काही लोक येऊन सांगतात इंटरमिटंट फास्टिंग.
हो.
अरे हे काही वेगळं नवीन गरज काय? आपल्याकडे हे सगळं जुनं आहे, आपण ते विसरलो आहे, आपल्याला परत त्या गोष्टींमध्ये आलं पाहिजे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी म्हटलं तसं की ह्याच्यात जर आपल्या आहारात आपण अवलंब केला तर आपल्याला कुठल्याही डायटिशियनची किंवा कार्डिओलॉजिस्टची गरज नाही आहे. आपण आपलं आयुष्य खूप चांगल्या रीतीने व्यतीत करू शकतो निरोगीरित्या.
हं. ओके.